आर्थिक कारणावरून राहुरीतील वकील ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव, दोघे राहणार मानोरी, तालुका राहुरी, यांचे अपहरण आणि नंतर निर्घृण खून करून आरोपींनी मृतदेह विहिरीत टाकले. पोलिसांनी या प्रकरणी एका सराईत गुन्हेगारासह चौघांना ताब्यात घेतलंय. आरोपींनी वकिलांकडे पाच लाखांच्या खंडणीची मागणी केली होती. ती न दिल्याने त्यांच्याच घरात त्यांना दोरीने बांधून पाच ते सहा तास छळ केला. त्यानंतर गाडीमध्ये बसून त्यांना मानोरी गावाचे बाहेर घेऊन जाऊन रात्रीच्या सुमारास दोघांच्या डोक्यामध्ये प्लास्टिक पिशव्या घालून त्यांचा श्वास गुदमरून खून केल्याबाबत व त्यांचा मृतदेह उमरे गावातील स्मशानभूमीच्या जवळ असलेल्या विहिरीमध्ये दगड बांधून टाकून दिले, असे तपासात उघड झाले. अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हा गुन्हा उघडकीस आणला असून किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग, वय वर्ष बत्तीस, राहुरी, भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, राहुरी, शुभम संजीत महाडिक, राहणार मानोरी, हर्षल दत्तात्रय ढोकणे, राहणार राहुरी, जिल्हा अहमदनगर यांना अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेने काही तासातच अटक केली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी आदित्य दुनबळे.
पंचवीस तारखेला राहुरी कोर्टात कामकाज करणारे ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव या दिनांक पंचवीस तारखेला कोर्ट कामकाजाकरता घरून निघालेले होते. ते परत न आल्यामुळे सव्वीस तारखेला सकाळी राहुरी पोलीस स्टेशनला नातेवाईकांनी त्यांची मिसिंगची कंप्लेंट दाखल केलेली होती. सदर मिसिंगचं गांभीर्य लक्षात घेता राकेश ओला सरांनी सर्व पोलीस स्टेशन तसेच एल सी बीला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. एल सी बीचे तीन पथक तयार करण्यात आलेले होते. पथकाने राहुरी तसेच परिसरातील C C T V footage तसेच इतर तांत्रिक तपास केला. तपासामध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार किरण नानाभाऊ दुशिंग, वय बत्तीस वर्ष, राहणार उमरे हा असल्याचं निष्पन्न झालं होतं. त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला हकीकत विचारता त्याने त्यांच्या मित्राचे जामिनाकरता या दाम्पत्याला बोलवून घेतलेलं होतं. त्यांना गाडीत बसवून त्यांना त्यांच्या घरी नेऊन त्यांचे हातपाय बांधले आणि पाच लाख रुपयाची मागणी केलेली होती. त्यांनी मागणी पूर्ण न केल्यामुळे त्याने त्याचे साथीदार भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजित महाडिक, बबन सुनील मोरे आणि हर्षल दत्तात्रय ढोकणे यांच्या साथीने त्यांचा डोक्यामध्ये पिशवी घालून श्वास भरून आणि मृत्यू घडवून आणलेला आहे. मृत्यू घडवून आणल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने त्यांनी सदरचे मृतदेह हे हातपाय बांधून आणि त्यांना दगड बांधून उमरे येथे स्मशानभूमीतील विहिरीत टाकून दिल्याची कबुली दिलेली आहे. त्याप्रमाणे वरील चार आरोपितांना, पाच आरोपितांपैकी चार आरोपितांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेला आहे. एक आरोपी अजून फरार आहे. पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन करत आहे.